Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Basic concept in geometry हा चॅप्टर आपण स्टार्ट केलेला आहे आणि आपण त्याच्या प्रॅक्टिस सेट 1.3 पर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत आणि फायनली आज आपला हा लेसन इथे संपलो आहे. 1.1, 1.2 आणि या बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री सगळ्या क्लिअर केलेल्या आहे. तुम्ही सगळ्यांनी आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन व्हिडिओ चेक करा, बघा आणि सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत तुमचा प्रॅक्टिस सेट 1.3 की जो पूर्ण थेरॉटिकल आहे. जसं आपण मराठीचा पेपर लिहित असतो, जसं आपण हिस्ट्री जॉग्राफीचा पेपर लिहित असतो, तसं मॅथमॅटिक्समध्ये पण हा थेरॉटिकल पार्ट आहे. ते आपल्याला फक्त सेंटेन्सच्या रूपामध्ये लिहायचं आहे. सो प्रॅक्टिस सेट 1.3मध्ये फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला दिसतो आहे, write the following statement in if then form. If आणि then, जर आणि तरच्या रूपामध्ये तुम्हाला हे तीन वाक्य लिहायचे आहे पहिल्या प्रश्नामध्ये. तर पहिलं क्वेश्चन तुम्हाला तुमच्यासमोर दिसतं आहे, the opposite angles of parallelogram are congruent. पहिलं स्टेटमेंट काय लिहायचं आपल्याला? इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे. काय म्हणतात ते? Opposite angles of parallelogram. Parallelogram सगळ्यांना माहिती आहे, हा आहे तुमचा पॅरेललोग्राम. या पॅरेललोग्रामचे काय असतात, हे जे अपोजिट अँगल आहे, समजा मी याला नाव दिलं ए, बी, सी आणि डी, तर मग हा बी आणि डी, अँगल बी आणि काय झाला, डी काय झाला तुमचा कॉन्ग्रंट झाला आणि तुमचा ए आणि सी काय झाला congruent, angle A and C काय झाले कॉन्ग्रंट झाले, असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही, आपल्याला फक्त हे वाक्य काय करायचं आहे, हे वाक्य आपल्याला इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे. मग कशा पद्धतीने लिहिणार हे वाक्य, आम्ही डायरेक्टली आन्सर तुम्हाला सांगते. आन्सर ह्या पद्धतीने तुम्ही लिहिणार आहात, opposite angles of parallelogram are congruent. मग इथे आपण जे अँटीसिडंट आहे ते कॉन्सिक्वेंटला टाकणार, कॉन्सिक्वेंटला आहे ते अँटीसिडंटला टाकणार, म्हणजे ते इफ देनच्या फॉर्ममध्ये होणार आहे. मग काय म्हणतात ते, the opposite sentence तुम्हाला दिसतं आहे, क्वेश्चन तुम्हाला दिसतोय, the opposite angles of parallelogram are congruent. मग तुम्ही आन्सरमध्ये काय लिहू शकतात, the if a quadrilateral, एखादा जो क्वाड्रिलॅटरल आहे तो, if a quadrilateral is a parallelogram, parallelogram, एखाद्या क्वाड्रिलॅटरल जर पॅरेललोग्राम असेल तर if quadrilateral is a parallelogram then, आलं की नाही, इफ आलं then आलं, then the opposite angles of, then the opposite angles are congruent. आता त्यांनी आपल्याला वाक्य ऑलरेडी दिलेलं आहे, फक्त आपल्याला ते इफ जर तरच्या रूपामध्ये दिलेलं आहे. काय दिले त्यांनी, the opposite angles of parallelogram are congruent हे वाक्य दिलेलं आहे. मग तुम्ही काय सांगितलं, क्वाड्रिलॅटरल. क्वाड्रिलॅटरल म्हणजे अशी फिगर की ज्याला चार बाजू असते. मग त्याच्यामध्ये तुमचं स्क्वेअर असू शकतो, त्याच्यात तुमचा रेक्टँगल असू शकतो, त्याच्यात तुमचं काईट असू शकतो, काहीही असू शकतो. ठीक आहे. मग असे If a quadrilateral is a parallelogram, अशी फिगर जी पॅरेललोग्राम आहे, then the opposite angle, त्याचे अपोजिट अँगल्स काय असतात? कॉन्ग्रंट असतात. हे आपण फक्त दिलेलं सेंटेन्स if आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहिलेलं आहे. Let see the next one. Second example पण सिम्पल आहे. काय म्हणतात? The diagonal of rectangle are congruent. काय दिले त्यांनी देताना? काय दिले तुम्हाला? रेक्टँगल आहे, त्याचे डायगोनल सगळ्यांना माहिती आहे. कर्ण काय असतात? हे जे डायगोनल्स आहेत ते काय आहे? कॉन्ग्रंट असतात. सेम सेम असतात, हे कॉन्ग्रंट असतात. हे त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. मग आपल्याला हे काय करायचं? इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे. किती सिम्पल आहे. मग तुम्ही त्याच पद्धतीने म्हणू शकतात, if a quadrilateral is a rectangle, then diagonals are congruent. Simple. If a quadrilateral is rectangle, जसं मगाशी पॅरलेलोग्राम घेतला, इफचं सेंटेन्स झालं, आता देनचं. इफ आलं, then जर एखादा क्वाड्रिलॅटरल हा रेक्टँगल असेल तर the diagonals of rectangle are one, then the diagonals are congruent. Diagonals काय असतात त्याचे? कॉन्ग्रंट असतात. तिथूनच वाक्य केलेलं आहे आपण, उत्तरामधूनच प्रश्न तयार, म्हणजे तुमचं क्वेश्चन दिलं त्याच्यातूनच आन्सर तयार केलेलं आहे. फक्त आपण ते इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये इथे लिहिलेलं आहे. काय दिलं होतं त्यांनी? The diagonals of a rectangle are congruent. मग आपण काय केलं? त्याला कन्व्हर्ट केलं. If a quadrilateral is a rectangle, then the diagonals are congruent. Okay, let see the last one of the question number 1. So student, next पण खूप सिम्पल आहे. मोठा आहे म्हणून घाबरून जाऊ नका. काय दिलेलं आहे पण त्यांनी बघा, in an isosceles triangle the segment joining the vertex and the mid point of the base is perpendicular to the base. तुम्हाला ट्रायंगलचे 3 टाईप्स माहिती आहे. हा आहे तुमचा काय? इक्विलॅटरल, की ज्याच्यामध्ये तीनही बाजू काय असतात? सारख्या असतात. दुसरा आहे आयसोस्केल ट्रायंगल, की ज्याच्यामध्ये दोन बाजू काय असतात? सारख्या असतात, की जो आपल्याला ह्या उदाहरणामध्ये दिलेला आहे. आणि तिसरा आहे तुमचा स्केलन ट्रायंगल, की ज्याच्यामध्ये एकही बाजू काय नसते? सारखी नसते, त्याला आपण स्केलन ट्रायंगल अशा पद्धतीने म्हणत असतो. मग आता आयसोस्केल ट्रायंगलमध्ये त्यांनी काय दिलेलं आहे? आपण एक आयसोस्केल ट्रायंगल अशा पद्धतीने ड्रॉ करूया. याच्या दोन बाजू काय असतात? सारख्या असतात. म्हणजे ही 4 असेल तर ही पण 4 सेंटीमीटर तुमची ही असते. त्याला नाव देऊया ABC. मग म्हणतात काय ते? In an isosceles triangle the segment joining the vertex, vertex and to the mid point of the base. हा बेस आहे, त्याचा बेस, याच्या मिड पॉईंट आणि याचे व्हर्टिक्स यांना जोडणारी जी रेषा आहे, it is perpendicular to the base. ही ह्या बेसला काय असते? परपॅन्डिक्युलर आहे, असा त्या वाक्याचा अर्थ आहे. आपल्याला वाक्याच्या अर्थाशी काही घेणं देणं नाही, आपल्याला फक्त काय करायचं आहे? आन्सर लिहायचं आहे. कशाच्या फॉर्ममध्ये? If and देनच्या फॉर्ममध्ये. किती सोपं आहे, तिथूनच आपल्याला कॉपी करायचं. If and in an isosceles triangle. मग तुम्ही इफ कसं म्हणू शकतात? आपण साधं म्हणत असतो, जर आकाशात काळे ढग आले तर पाऊस पडेल. मग त्या पद्धतीने if an isosceles triangle, the segment joining the vertex and the mid point. मग आपण काय म्हणू शकतात, इफच्या पद्धतीने हे वाक्य कसं तयार करणार? If an triangle is an isosceles triangle, then the segment joining, ते वाक्य तसंच तसं कॉपी कर, then the segment joining the vertex and the mid point of the base is a perpendicular to the base. ठीक आहे, इफ फक्त त्या वाक्यामध्ये इफ टाकायचं आणि then टाकायचं आहे. चला लिहूया पटापट. If the triangle is an isosceles triangle, ठीक आहे, आयसोस्केल ट्रायंगल असेल तर इफ झालं. आता देनने सुरू होऊया. देनने सुरू झाल्यानंतर पुढचं वाक्य ॲज it is copy करायचं आहे शेवटपर्यंत. Then the segment joining the vertex and the mid point of the base is perpendicular to the base. Then the बाकी तसंच तसं लिहूया. Then the segment joining the, काय सांगितलं, joining the vertex and the mid point of the base, mid point of the base is perpendicular, shortcut लिहिते हां, परपेंडिक्युलर, परपेंडिक्युलर टू the base. हे झालं आपला आन्सर. म्हणजे आपल्याला जे तीन वाक्य दिलेले होते ते तीन वाक्य फक्त आपल्याला इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहायचे होते. तीन वाक्य काय होते? Opposite angles of parallel congruent काय घेतलं? If a quadrilateral is a parallelogram then opposite angles are triangle. पुढचं काय? Diagonals of rectangle are congruent. काय घेतलं आपण? If a quadrilateral is a rectangle then diagonals are congruent. तसंच आयसोस्केल ट्रायंगलमध्ये काय घेतलं आपण? If the triangle is an isosceles triangle, बाकीचं then लिहिलं आणि बाकी पुढचं वाक्य तसंच तसं लिहिलेलं आहे. सो अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 1.3 मधला फर्स्ट क्वेश्चन आपण इथे कव्हर केलेला आहे. So student, let see the last question of this practice set. So student, let see the question number 2. Question number 2 काय दिलेलं आहे? Write the converses of the following statement. आता कॉन्व्हर्सेस काय आहे मी तुम्हाला ऑलरेडी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अँटीसिडंटच्या ऐवजी आपण कॉन्सिक्वेंट लिहिणार आणि कॉन्सिक्वेंटच्या ऐवजी अँटीसिडंट. म्हणजे इफ जर वाक्य असेल if dash dash is A then dash dash is a B, B असणार आहे. मग आता आपल्याला कॉन्व्हर्स लिहायचं म्हणजे काय करायचं आहे? If B then ए ह्या फॉर्ममध्ये आपल्याला लिहायचं आहे. म्हणजे हे तुमचं अँटीसिडंट आहे आणि हे कॉन्सिक्वेंट आहे सी फॉर. हे अशा पद्धतीने लिहिल्यानंतर कॉन्व्हर्समध्ये आपण काय करणार, हे काय आहे? कॉन्व्हर्स आहे. या कॉन्व्हर्समध्ये आपण काय करणार, ते इंटरचेंज. हे आपलं स्टेटमेंट आहे, या स्टेटमेंटला आपण चेंज करणार आहोत. म्हणजे आपण हे जे कॉन्सिक्वेंट आहे ते इथं लिहिणार आणि अँटीसिडंट जे आहे ते इथं लिहिणार आहे. म्हणजे इफच्या फॉर्ममधला ए आणि बी अशा पद्धतीने लिहिलं असेल, कॉन्व्हर्स लिहित असताना बी पुढे लिहिणार आणि ए इकडे लिहिणार आणि यालाच आपण म्हणणार कॉन्व्हर्सच्या फॉर्ममध्ये लिहिणं. सो फर्स्ट स्टेटमेंट काय दिले आहे बघा, the alternate angles form by two parallel lines and their transversal are congruent. फक्त तुम्हाला एक साधं सोपं स्टेटमेंट दिलेलं आहे, एक वाक्य दिलेलं आहे. इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये ते लिहिल्यानंतर आपण ते इंटरचेंज करत असतो. मग तुम्हाला ते इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये पण दिलेलं नाही. काय म्हणतात की दोन पॅरलल लाईन्स आहे, these are the two parallel lines. वाक्याचा अर्थ समजावून, the alternate angle form by two parallel lines. ही एक दोन पॅरलल लाईन्स आहे, एक त्यांची काय घेतली ट्रान्सव्हर्जल आहे. मग अल्टरनेट अँगल जे तयार होत असतात, अल्टरनेट अँगल म्हणजे हा अँगल आहे, त्याचा अल्टरनेट अँगल काय येईल तुमचा, हा येणार आहे. म्हणजे ए याचा अल्टरनेट अँगल बी येणार आहे. हा अल्टरनेट अँगल आहे याचा काय येणार आहे, हा येणार आहे. याला आपण अल्टरनेट अँगल्स म्हणत असतो. हां, तर ऑलरेडी आपण अगोदरच्या स्टँडर्डमध्ये हे शिकलेलं आहे. हे काय असतात काय असतात, the alternate angles form by two parallel lines and their transverse are congruent. हे काय असतात, कॉन्ग्रंट असतात. म्हणजे ए कॉन्ग्रंट बी आणि सी कॉन्ग्रंट डी आहे, हे त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. आता पहिले काय करावं लागणार आहे, हे याचं आपल्याला स्टेटमेंट लिहावं लागणार आहे. मग आता याचं कंडिशनल स्टेटमेंट पहिले लिहिणार आपण आणि मग त्याचं आपण इंटरचेंज करणार आहोत कंडिशनल स्टेटमेंट. मग आता इफच्या फॉर्ममध्ये हे वाक्य कसं लिहू शकतो, the alternate angles form by two parallel lines are and their transversal are congruent. मग काय लिहायचं आहे, if the lines are parallel, lines are parallel, जर लाईन्स पॅरलल असेल तर then, मग पुढचं वाक्य तसंच तसं लिहून काढायचं, पुढे काही दिलेलं आहे त्यांनी, the alternate angle form by two parallel lines and their transversal are congruent, हे वाक्य पूर्ण तसंच तसं लिहून काढणार आहे. Then the alternate angle form by काय दिले, वाक्य तसंच तसं लिहायचं, two parallel lines and their transversal, two parallel lines and transversal are congruent. आपण काय केलं, पहिले दिलेलं वाक्य इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये नव्हतं, पहिल्या प्रश्नाप्रमाणे आपण काय केलं, ते इफ आणि then कुठे गेला तुमचा, देनच्या फॉर्ममध्ये लिहून घेतलं. ठीक आहे, आता हेच याचं कॉन्व्हर्स आपल्याला त्यांनी सांगितलंय. त्यांनी काय सांगितलं, कॉन्व्हर्स लिहा, म्हणजे इफचं देनमध्ये घ्या, देनचं इफमध्ये, म्हणजे A to B, B to A अशा पद्धतीने करायचं आहे. मग आन्सर काय येणार आहे तुमचं, काय येईल, if the alternate angle form by two parallel lines and the transverse are congruent. If मध्ये ह्या देनच्या ऐवजी काय करणार आपण, इफ म्हणणार. ह्या then शब्द काढायचं तिथे if, if काढायचं, हे पूर्ण वाक्य तसंच तसं लिहायचं.
इफ झालं, then the lines are parallel. आलं लक्षात तुमच्या? हे वाक्य लिहिलंय, हेच आपल्याला उलटं करायचंय. म्हणजे आपला आन्सर काय येणार आहे? If the alternate angle form by the parallel lines and the transversal are congruent, then the lines are parallel. येते? लिहिल्यानंतर तुमच्या अजून लक्षात येईल. हां, इफ हे वाक्य तसंच तसं कॉपी करायचंय पूर्णच्या पूर्ण. If the alternate angle ते इथपर्यंत. ओके, काय केलं पहिल्यांदा आपण? हे if then काढलं, त्याच्याऐवजी इफ टाकलं आणि हे वाक्य तसंच तसं कॉपी केलं, काही विशेष केलं नाही. त्यानंतर इफच्या ऐवजी then टाकूया. Then टाकला. हां, then the lines are parallel. The lines are parallel. झालं. किती सोपं आहे. पहिले दिलेलं वाक्य जर इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये नसेल तर ते इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहून घ्या, त्याला कंडिशनल स्टेटमेंट म्हणणार. तेच उलटं करा, देनच्या ऐवजी इफ टाका, इफच्या ऐवजी then टाका, झालं उत्तर तुमचं. हां, एवढा सोपा हा प्रश्न आहे. Let see the next question. तर दुसरं सेंटेन्स बघा. If a pair of interior angles made by transversal of two lines are supplementary, then the lines are parallel. म्हणजे काय दिलेलं आहे? दोन पॅरलल लाईन्स दिले. वाक्याचा अर्थ समजावून सांगते. त्यांना एक ट्रान्सव्हर्जल आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने आहे. Pair of interior angles, interior angles म्हणजे हा आणि हा अँगल, हा आणि हा अँगल, ए बी सी डी, हे जे अँगल असतात made by transversal two line supplement, they are supplementary. त्यांची बेरीज किती येत असते? तर ती येत असते सप्लिमेंटरी म्हणजे 180 डिग्री, 180 अंश त्यांची काय येत असते? बेरीज येत असते. येते लक्षात? समजा जर हा 80चा असेल तर हा किती येईल तुमचा? 100चा. अशा पद्धतीने त्यांची ॲडिशन येत असते. असा त्या वाक्याचा अर्थ आहे. आपल्याला वाक्याच्या अर्थाशी काही घेणं देणं नाही. त्यांनी काय सांगितलं? कॉन्व्हर्स लिहा. कॉन्व्हर्स लिहिण्यासाठी ते वाक्य तुम्हाला सगळ्यात पहिले स्टेटमेंटच्या फॉर्ममध्ये आहे का ते बघून घ्या. मग स्टेटमेंटच्या फॉर्ममध्ये इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये आहे का बघा ते वाक्य. Yes, if a pair of interior angles, वाक्य नीट बघा. If a pair of interior angles made by transverse of two lines supplementary, then, if आणि देनच्या फॉर्ममध्ये आहे ऑलरेडी. म्हणजे तुम्हाला प्रश्नपत्रिके म्हणजे तुमच्या प्रश्नामध्ये दिलेलं ते ॲज it is काय करायचं, पहिले कॉपी करायचं. ते ऑलरेडी प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये दिलेला आहे. मग आता तुम्हाला त्याचं कॉन्व्हर्स लिहायचं आहे. कॉन्व्हर्स लिहायचं म्हणजे इफचं then आणि देनचं काय करायचं आहे? इफ करायचं आहे. वाक्य चेंज करा. Then the lines are parallel दिलेल्या वाक्यामध्ये then the lines are parallel, then शब्द काढा. मग तिथे काय टाका? If the lines are parallel. काय येईल तुमचं? If the lines are parallel. ठीक आहे. देनच्या ऐवजी आपण इफ हा शब्द टाकला. त्यानंतर पुढे काय करायचं? Then हा इफ झाला, then हा शब्द टाकायचा. Then, देनच्या पुढे इफ, म्हणजे इफच्या पुढचं सेंटेन्स देनच्या पुढे लिहून काढायचं. If a pair of interior, ते बाकीचं तसं तसंच तसं कॉपी करायचं, बाकी काही करायचं नाही. फक्त then the lines are पॅरलच्या ऐवजी then शब्द काढला, त्याच्याऐवजी काय केलं आपण? इफ शब्द टाकला आणि इफच्या ऐवजी आपल्याला then, म्हणजे इफच्या ऐवजी then, देनच्या ऐवजी इफ करायचं. एवढंच तुम्हाला कॉन्व्हर्समध्ये करायचं आहे. मग then पुढचं वाक्य तसंच तसं लिहा, then. Okay, statement already दिलेलं होतं, त्याचं फक्त आपण काय केलं? कॉन्व्हर्स केलं. इफच्या ठिकाणी then, देनच्या ठिकाणी इफ टाकलं. ठीक आहे, आता बघूया आपण आपलं लास्ट एक्झाम्पल आणि यानंतर आपला हा लेसन इथे संपणार आहे. आता शेवटचं सेंटेन्स बघा. शेवटच्या वाक्यात काय? Diagonals of rectangle are congruent. हां, स्टेटमेंटचा अर्थ तर सोपा आहे. जे रेक्टँगल आहे त्या रेक्टँगलचे हे जे डायगोनल्स असतात ते काय असतात? कॉन्ग्रंट असतात, असा साधा अर्थ आहे. पण इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये दिले आहे का? नाही दिलं. मग आपण काय करूया, पहिले त्याचं कंडिशनल स्टेटमेंट करून घ्यायचं आणि मगच त्याचं कॉन्व्हर्स करू शकतो. मग आता कंडिशनल स्टेटमेंट लिहून घेऊया पहिले. कंडिशनल स्टेटमेंट ऑलरेडी पहिल्या प्रश्नामध्येच तुम्हाला शिकवलेलं आहे. काय येईल रे तुमचं conditional statement? If a quadrilateral is a rectangle then the diagonals of rectangle are congruent. Okay, if a quadrilateral, conditional statement करायचं म्हणजे इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहायचं. Is rectangle then काय म्हणतात ते? The diagonals are congruent. पहिले बघून घ्यायचं वाक्य इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये आहे का, नसेल तर करून घ्यायचं. हे झालं कंडिशनल स्टेटमेंट. आता याचं कॉन्व्हर्स करायचं. कॉन्व्हर्स करायचं फक्त इफच्या ऐवजी then आणि देनच्या ऐवजी इफ टाकायचं आहे. हा then काढा, या देनच्या ऐवजी काय टाका तुम्ही इथे? इफ टाका. म्हणजे वाक्य काय तयार होईल? If the diagonals of rectangle are congruent. हां, त्यानंतर हा इफ काढा, त्याच्याऐवजी then टाका, then a quadrilateral is a rectangle. Simple. ठीक आहे, चला सुरू करूया. If then लिहा, इफ झालं. हां, इफचा then होता ते then खोडून टाकला, त्याच्याऐवजी इफ लिहिला, वाक्य तसंच तसं लिहिलं. हा इफ होता तो खोडून टाकला, त्याच्याऐवजी then लिहिला, पुढचं वाक्य तसंच तसं. ठीक आहे, सो अशा पद्धतीने तुमचा प्रॅक्टिस सेट 1.3 हा फायनली इथे कंप्लीट झालेला आहे आणि आपला हा लेसन नंबर जो 1 आहे तो 1 पण इथे संपलेला आहे. आता फक्त आपला प्रॉब्लेम सेट 1 राहिलेला आहे, तो प्रॉब्लेम सेट आपण 1 बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.